अकोला शहरात आगीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. मंगळवारी रात्री अनिकट परिसरातील पोलीस वसाहतीला भीषण आग लागली. अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले. नुकसान व आग लागण्याचे कारण शोधण्याचे काम सुरू आहे. अकोला शहरात आगीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. मंगळवारी रात्री अनिकट परिसरातील पोलीस वसाहतीत अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्यापूर्वीच आगीने रौद्ररूप धारण केले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक परिश्रम घेत आगीवर नियंत्रण मिळवले आणि मोठा अनर्थ टळला. आगीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या आगीत किती वित्तहानी झाली आणि आग कशामुळे लागली याचा शोध सुरू आहे. अकोला शहरात मागील काही दिवसांपासून आगीच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. प्रशासनाने या घटनांकडे गांभीर्याने पाहण्याची गरज व्यक्त केली जात आहे. दरम्यान नागरिकांनीही सावधानता बाळगावी आणि सुरक्षा नियमांचे पालन करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.